नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 8. मागच्या भागात आपण शरयूचे मनोगत ऐकत होतो. मॅडम, तुमचा फोन वाजतोय, सायलेंटवर ठेवा त्याला. नर्सच्या आवाजाने मी विचाराच्या तंद्रीतून बाहेर आले. मंदारलाही जाग आली होती. मी फोन हातात घेतला. आईचा फोन होता. तिचं नाव स्क्रीनवर बघून एवढा आनंद झाला म्हणून सांगू, आणि त्यापेक्षा आनंद झाला तो माझ्या शिवाचा आवाज ऐकून. आता बघूया पुढे. मी मंदार. फोनच्या आवाजाने दचकून मी जागा झालो. शरयू माझ्या पायाजवळ बसलेली होती. बहुतेक तिला झोप लागलेली असावी, त्यामुळे इतका वेळ फोन वाजूनही तिचे लक्ष नव्हते. दमल्यामुळे झोपी गेली असेल. माझ्यामुळे तिची फार दगदग होते. मी उठून फोन उचलणार तोच नर्सने तिला आवाज दिला, कारण बाजूच्या बेडवरचा पेशंटही त्या आवाजाने उठला होता. तिने स्वतःला सावरत फोन उचलला आणि तिचा चेहरा अगदी आनंदाने उजळून निघाला. तिच्या आईचा फोन होता. आई बोल ना गं, म्हणाली ती आणि लगेच तिच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटले. काय झालं असेल याचा अंदाज लावत होतो मी. मग कळले, शिवन्या बोलत होती तिच्याशी. आनंदाने तिचे डोळेही वाहत होते. किती संमिश्र भावना तिच्या चेहऱ्यावर दिसत होत्या. मी तर तिला बघण्यात हरवून गेलो. आजूबाजूच्या पेशंटला त्रास होऊ नये म्हणून हळू आवाज बोलण्यात तिची धडपड चाललेली होती. मी तिला इशारा केला तसं ती फोनवर बोलत बाहेर पडली. काय हो, मुलगी बाहेरगावी राहते का? शेजारच्या पेशंटने विचारले. कारण वडील हॉस्पिटलमध्ये भरती असताना असा फोन येणे त्यांना जरा विचित्र वाटले असेल. आता आमच्या नात्यातली गुंतागुंत त्यांना काय माहीत असणार? मी फक्त मान हलवून होकार दिला. शिवन्या शरयूसोबत बोलली हे मात्र फार छान झाले. मुलगी आईसोबत किती दिवस रुसून राहणार होती. त्या दोघींचा मनमुटाव दूर झाला या गोष्टीचे मला फार समाधान वाटत होते. पण माझा अभिमन्यू कधी बोलणार आहे माझ्यासोबत? त्याचा राग अजून किती काळ टिकून राहतो कुणास ठाऊक. अभिलाषा मला भेटून गेली. त्याला 2 दिवस झाले. तिने अभिमन्यूला समजावून सांगितले असेल का? सांगितले असेल, पण तो मोठा होत आहे तसा हट्टी होत आहे. एवढ्या वर्षापासून माझ्यावर राग धरून ठेवला त्याने. अभिलाषा एकटी कशी सांभाळत असेल त्याला? आता 15 वर्षाचा झालाय तो. या वयात मुलांना मित्र म्हणून सांभाळण्याची गरज असते. मुलं जास्त हायपर होतात. तिला जमत असेल का त्याचा हट्ट पुरवायला? लहान असल्यापासून किती हट्टी होता तो. आता या वयात तर आणखी जास्त हट्ट करायला लागला. त्याला वडिलांची कमतरता जाणवत असेल का? डोक्यात विचार एकामागून एक येत होते.
मी माझा अर्धा पगार त्यांना देतो, त्यामुळे पैशांची चणचण नसेल जाणवत. पण वडिलांचा आधार तर हवाच असतो ना. माझ्या अभिमन्यूला माझ्या आधाराची गरज असेल. मीही कुठे प्रयत्न केला त्याचा राग घालवायचा. मी शरयूसोबत आपल्या दुसऱ्या संसारात रमलो होतो. माझी अभिमन्यूप्रतीची जबाबदारी आहे याकडे मी साफ दुर्लक्ष केले. पैसा दिला म्हणून माझी जबाबदारी संपली असं थोडंच गृहीत धरून चालत आलोय मी. इथून बाहेर निघालो की मला अभिमन्यूची भेट घ्यायला जावेच लागेल. हवं तर त्याच्या पाया पडेल मी. वडिलांच्या आधाराशिवाय किती एकटं वाटतं याची जाणीव मला आहे. त्या दुःखात माझा मुलगाही होरपळून निघावा असे मला कधीच वाटत नाही. मला तर मामा तरी होता, त्याला मामाही नाही. मग अभिलाषा कुणाच्या आधारावर आपलं आयुष्य काढत असेल? तिने अजूनपर्यंत दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही. नाहीतर अभि अजूनच एकटा पडला असता. तिने अभिसाठी विचार केला तसा मला का नाही करता आला? फार स्वार्थीपणे वागलो ना मी. खरंच पश्चाताप होतोय मला माझ्या वागण्याचा. डॉक्टरांनी सांगितले डोक्यावर जास्त ताण देऊ नकोस, पण डोळे बंद केले की सगळ्या आठवणी डोळ्यासमोर फेर धरू लागतात. अगदी काल परवाची गोष्ट असल्यासारखे वाटते. आम्ही तिघे शॉपिंगला गेलो होतो. पुणे शहर आमच्यासाठी फार नवीन, पण अभिला फार आवडले होते इथले वातावरण. माझ्यासारखाच बडबडा असल्यामुळे त्याने लवकरच मित्र जमले होते. त्यातल्याच कुणीतरी सांगितले ॲमनोरा मॉलबद्दल. मग काय, 2 दिवसापासून अगदी गोंधळ घातला होता त्याने. मी ऑफिसमधून एक दिवस थोडा लवकर आलो आणि या दोघांना मॉलला फिरायला नेले. खरंच अभिच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय सुंदर मॉल होता. मी आणि अभिलाषा त्याच्या मागे आणि हा समोरच निघाला. थांब म्हणूनही थांबायला तयार नाही. मॉलमध्ये गर्दी भरपूर, त्यामुळे भीती वाटत होती. पण तो कुठे ऐकतोय? त्याच्या मागे पळून पळून आम्हा दोघांची दमछाक झाली. आणि खरेदी तर विचारायलाच नको. बाकी वस्तू कमी आणि खेळण्याची खरेदी जास्त केली त्याने. मित्रांसाठीही काय काय गिफ्ट घेतले. अभि, एवढी खरेदी कशाला करतोयस तू? काय बर्थडेचं रिटर्न गिफ्ट वगैरे देणार आहेस की काय? पप्पा, माझा बर्थडे आता थोडीच असतो, तो तर मार्चमध्ये असतो ना. हा, तेच म्हणतोय ना मी, एवढे गिफ्ट घेतोयस कशाला? पप्पा, माझे सगळे मित्र नवीन आहेत ना, सगळ्यांना गिफ्ट द्यायचं आहे मला. म्हणजे माझी त्या सगळ्यांशी अजूनच चांगली मैत्री होईल. सांगणार आहे सगळ्यांना ॲमनोरा मॉलमधून खरेदी केली म्हणून. हे काय, गिफ्टला टॅग पण लागलाय. तो त्या गिफ्टकडे वरचे स्टिकर दाखवत म्हणाला.
अरे पण एवढी महागडी गिफ्ट देणार आहेस का? माझ्या खिशाला किती चुना लावणार आहेस अजून? मी वैतागत म्हणालो. पप्पा, एवढे कुठले महाग आहेत गिफ्ट? आणि सगळं तुमच्या बजेटमध्ये आहे. मी स्वतःसाठी बघा काहीच घेतलं नाही की नाही, मग एवढे गिफ्ट्स घेऊ द्या मला, तो गाल फुगवत म्हणाला. ऑलरेडी सगळं काही पॅक केलेस तू, माझा परमिशनसाठी थांबला तरी आहेस का? मी त्याच्या डोक्यावर हलकेच मारत म्हणालो. अभिलाषा आमच्याकडे बघून हसत होती. मग माहीत असूनही चिडचिड कशाला करता पप्पा तुम्ही? अशी अभि हातवारे करत म्हणाला. त्याचा तो क्यूटसा फेस आणि बोलण्याची स्टाईल बघून त्याच्यावर ओरडण्याचं तर मनच करत नव्हतं. उलट खूप लाड आला त्याचा. माझ्यासारखी सवय होती त्याला सगळ्यांचा विचार करायची. शेवटी रक्तातलेच गुण असणार ना. तूही हसून घे माझ्यावर, मी अभिलाषाकडे डोळे बारीक करून बघत म्हणालो. तुमच्यावर कुठे हसते मी? तुमची दोघांची तूतू मैमय आवडली मला म्हणून हसायला आले. अभिलाषाने आज माझ्या हट्टाखातर जीन्स आणि टॉप घातला होता. फार गोड दिसत होती त्या ड्रेसमध्ये. तुला काहीच खरेदी करायचं नाही? मी तिला विचारले. ती मान हलवत म्हणाली. का? एवढ्या मोठ्या मॉलमध्ये आलेले असताना तुला काहीच घ्यायची इच्छा होत नाही? कमाल आहे. सगळं महाग आहे इथे आणि किती वेळा खरेदी करायची? आत्ताच तर किती सारे ड्रेसेस घेतले मी. असू दे ना महाग, कुठे आपल्याला लाखो रुपयांची खरेदी करायची आहे. 1000-500 जास्त गेले तरी फार काही बिघडत नाही आपलं. मी तिला हाताला धरून कपड्यांच्या दुकानात घेऊन गेलो. ती नाही म्हणत होती, पण जबरदस्तीने तिला 2 ड्रेस घ्यायलाच लावले. तिला खूप मॉडर्न राहायला आवडत नव्हते. माझा मात्र तिला तसा आग्रह असायचा. तसे ती आहे तशीच छान दिसायची, पण मला मात्र ती मॉडर्न वागायला हवी असं वाटायचं. माझा मात्र अनुरागच्या बायकोसारखं स्टायलिश तिचं वागणं असावं असं वाटायचं. अभिलाषाचे कपडे घेईपर्यंत अभिमन्यूने गोंधळ घातला होता. अभि काय हे, तू एवढा वेळ शॉपिंग केलीस ना, मग मम्मीसाठी 2 कपडे घेईपर्यंत थांबता येत नाही तुला? मी यावेळी ओरडलो त्याच्यावर. माझा रागीट चेहरा बघून मात्र तो आपल्या मम्मीच्या कुशीत शिरला. ती त्याला जवळ घेऊन उभी होती. काय रे, एवढा घाबरलास पप्पांना? आत्तापर्यंत तर भांडत होतास त्यांच्याशी. बघ ना कसे चिडले माझ्यावर. मग तू थोडा वेळ गप्प बस ना. सगळं तुझं ऐकलं ना आम्ही, मग त्यांचं पण थोडं ऐक. अभिलाषेने त्याला समजावून सांगितले. तो रुसून कोपऱ्यात जाऊन बसला. माझं सगळं लक्ष त्याच्याकडेच होतं. अभि, जायचं नाही का घरी? मी त्याला म्हणालो. त्याने तोंड वाकडे करून माझ्याकडे बघितले आणि मम्मीचा हात धरून पुढे चालायला लागला. एक जण रुसलं वाटतं. अभि माझ्यावर रुसलेला मला चालायचंच नाही. तो मात्र माझ्याशी काहीच बोलत नाही.
अभि, आपण नाश्ता करायचा का? मी त्याला आमिष दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. नाही, मला भूक नाही. एवढा वेळ शॉपिंग करून दमला असशील ना, मग भूक कशी नाही तुला? मी त्याच्या गालावर हात ठेवत म्हणालो तर त्याने माझा हात झिडकारून दिला. बापरे, एवढा राग आला अभिला. त्याचे फुगलेले गाल अजूनच सुंदर दिसत होते. काय रे, एवढं रुसतात का? आणि तू मस्ती करत होतास म्हणून ओरडले पण पप्पा तुला. ती त्याला समजावत होती, पण त्याचा राग काही जात नव्हता. मीही आता काही न बोलता पुढे निघालो आणि माझ्या मागे ही दोघं चालत येत होती. गेम झोन आला तसा मी थबकलो. अभिलाषा, गेम खेळणार आहेस का? मी? अभिलाषा म्हणाली. हो, आपण दोघे खेळूया, खूप मजा येते हे गेम खेळायला. मी तिच्याकडे डोळे मिचकावत बघत म्हणालो. तिलाही कळले मी अभिचा राग काढण्यासाठी नाटक करत होतो ते. काय रे अभि, खेळायचा का गेम? तिने विचारले, पण तो मात्र अजूनही गाल फुगवूनच होता. आतल्या गेम झोनकडे मात्र डोळे विस्फारून बघत होता. त्याच्या वयाची बरीच मुले तिथे गेम खेळत होती. मी आत गेलो तसे दोघेही माझ्या मागे आले. मी पूर्ण गेम झोनमध्ये त्याला फिरवले. तो काय खेळायचे म्हणतो याची मला उत्सुकता लागली होती. मी आणि अभिलाषा त्याच्या मागे मागे फिरत होतो तर तो आमच्या दोघांच्या पुढेच होता. पप्पा, आपण हा गेम खेळूया? तो आनंदाने उड्या मारत म्हणाला आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मलाही समाधान झाले. मीही लहान होऊन त्याच्यासोबत खेळायला लागलो होतो. अभिलाषा आम्हा दोघांकडे बघत होती. मीही त्याच्यासोबत खेळण्यात दंग झालो होतो. मुलांसोबत आपणही आपलं बालपण पुन्हा एकदा जगत असतो. आयुष्यात आलेल्या कडू आठवणी त्यामुळे पुसल्या जातात. तसंच काहीसं होत होतं माझ्यासोबत. अभिमन्यूने माझ्या आयुष्यातल्या बालपणीच्या आठवणी मला पुन्हा जगायला मदत केली होती. पण तेच बालपण मी त्याच्या हातातून पुन्हा हिरावून घेतले. मी त्याला सोडून आल्यानंतर तो पुन्हा असं मनसोक्त गेम झोनमध्ये खेळला असेल का? आणि आजवर मी आपल्या स्वार्थामध्ये एवढा बुडालेलो की एकदाही त्या गोष्टीची जाणीव झाली नाही. एवढा कसा स्वार्थी वागलो मी? तेव्हा अभिचा राग किती सहज घालवला मी. पण आता हा राग कसा जाईल त्याचा? राग जाईल की आयुष्यभर असाच रुसून राहील तो माझ्यावर. विचार करून करून डोकंही चालायचं बंद झालं. क्षणिक सुखाच्या मागे पळण्याच्या नादात मागे काय सुटत आहे याची जाणीव कधी झालीच नाही. आणि आता भानावर आलो तेव्हा जाणवतंय मी फक्त मृगजळाच्या मागे धावत होतो. पण धावून धावून थकलोय मी आता. असं वाटतंय कुठेतरी थांबावं, पण थांबायला जागाच कुठे उरली आहे. सगळीकडे नुसता ओसाड वाळवंट पसरलाय. त्या घनदाट वृक्षाची सावली मी खूप मागे सोडून आलो.
तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.